आहे राहीन हे मी या प्रसंगी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगतो. जीवनाचं सार ह्या कथेतनं आपण ऐकत असा आलाच असाल, निश्चितपणे त्याचा अवलंब हा आपल्या जीवनात निश्चितपणे केला गेला पाहिजे. मी सुद्धा फार प्रयत्न करतो आणि जेव्हा अध्यात्माच्या आपण जेव्हा जवळ जातो तेव्हा आपल्याला निश्चितपणे आपल्याला ज्या अडचणीत आपण असू किंवा ज्या परिस्थितीत आपण जात असू, आपल्याकडून ज्या काही चुकीचं जरी होणार असेल तरी आपण अध्यात्माची जर जोड असेल तरी माणूस त्याकडे वळत नाही. तो शांत चित्ताने राहून ते आपलं काम जे चांगल्या मार्गाचं आहे ते निश्चितपणे करतो. ही अध्यात्माची ताकद आहे आणि निश्चितच ते सर्व आपल्या कर्मात जमा होतं. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या जीवनामध्ये अध्यात्माची जोड ही अशीच उत्तरोत्तर वाढवली पाहिजे. या निमित्ताने एवढंच सांगतो, मला बोलवलं हे माझं भाग्य आहे. मी स्वतःहून येणारच आहे. स्वतः या आत्ताही या स्वतःहूनच आलो, या पुढेही आपण आमंत्रित न करता आपला अनुयायी म्हणून विद्यालयाचा निश्चितपणे ह्या पुढेही येईल. त्या प्रसंगी एवढंच मी बोलतो आणि मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च एकदा मी विद्यालयाचे आभार मानतो, थांबतो. ओम शांती.